आता आम्ही चाललो आहोत संगम माहुलीला. तीर्थक्षेत्र दक्षिण kashi म्हणून ओळखलं जातं. नमस्कार मित्रांनो, सुप्रभात सगळ्यांना. सो आता मॉर्निंग झालेली आहे आणि आम्ही अम, आज शावीच्या बाबांच्या गावी म्हणजेच आरफळला जाणार आहोत आणि जाताना संगम माहुली देखील करणार आहोत. सो अशा पद्धतीने आज आमचा प्रवास होणार आहे आणि आजचा दुसरा दिवस आहे. सो बघूया, मी खूप एक्सायटेड आहे संगम माहुलीला जायला, कारण की संगम माहुली हा एक अ, दक्षिण kashi म्हणून ओळखलं जातं. सो तिथे मी गेलो नाही, सो तिथे जाणार आहे. सो आजचा ब्लॉग नक्की बघा, लाईक करा, शेअर देखील करा आणि सबस्क्राईब देखील करा. Thank you. आता आम्ही आलो आहोत संगम माहुलीला आणि संगम माहुली आणि काल जे आम्ही होतो ते समोर इथे होतो, जे आहे रामेश्वर मंदिर. ओके, आणि संगम माहुलीमध्ये आलो आहे. संगम माहुलीमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला शाहू महाराजांची ही जी समाधी आहे ती बघायला मिळते. आणि संगम माहुली हे स्पेशली जर बघायला गेलो तर एक दक्षिण kashi म्हणून ओळखलं जातं. हे असं पुरातन असं मंदिर आहे, बघू शकता. इथे तुम्हाला प-, इथे कासव आहे, त्याच्यानंतर इथे नंदी आहे आणि आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला पिंडीचं दर्शन करता येतं. सो अशा पद्धतीने आहे. पहिलं कासवाचं दर्शन, त्याच्यानंतर हनुमंतांचं दर्शन आणि त्याच्यानंतर मग नंदीच्या इथून पुढे पुढे जायचं, अशा पद्धतीने हे आहे. सो हा परिसर खूप छान आहे, तुम्ही बघू शकता. हनुमान, अ, चं दर्शन घ्यावं लागतं आणि त्याच्यानंतर तुम्ही इथून जाऊ शकता. सो असं आहे संगम माहुली, पुरातन मंदिर आहे. सो बघूया आपण पहिला पहिलं दर्शन घेऊया. तुम्हाला आतमध्ये जाण्याचं असेल तर आधी पहिलं हनुमंतांचं दर्शन घ्यावं लागतं. त्याच्यानंतर पहिली गोष्ट हा नंदी आहे. हा नंदीचं नंदीच्या पाया पडूनच तुम्ही पुढे आतमध्ये येता. त्याच्यानंतर हनुमानचं दर्शन, त्याच्यानंतर मग इकडे आतमध्ये असं आहे. सो बघूया आपण दर्शन घेऊया. तुम्हाला हा जर मंदिर आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. इथून आपल्याला पिंड दिसते ना, पिंड दिसते आणि ती बरोबर पिंड जी दिसते ती समोर आरसा आहे, त्या आरसाच्या इथे दिसते.
पिंड दिसते.
पण आता थोडी गर्दी आहे त्याच्यामुळे तो दिसत नाही आहे. पण ही इथली खासियत आहे की तुम्हाला इथून पिंड दिसली की ते चांगलं म्हणून मानलं जातं.
आणि तुम्हाला दर्शन घेण्याच्या आधी तुम्हाला इथे कासव भेटतो. तो कासवाच्या इथे पाया पडूनच आतमध्ये तुम्हाला जायचं आहे. त्याच्यानंतर गणपती बाप्पा आहेत, हे आहे आणि समोर जे पिंड आहे, या पिंड आहेत, तिथं तुम्ही दर्शन घेऊ शकता. सो पहिले गणपतीचं दर्शन घेतलेलं आहे. आणि सो या अशा आतमध्ये अशी पिंड आहे.
हे ते हे तुम्ही दर्शन घेत होता ना, म्हणून त्याला जर सांगितलं जरा.
हा असं इथे फोटोवर क्लिक. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. क्षेत्र mahuli वर शिवाजी महाराजांच्या उदयापर्यंत आदिलशाही होता. त्यानंतर मराठ्यांच्या अंमलाखाली ती गेली. छत्रपती राजारामांनी क्षेत्र mahuli प्रभुणे कुटुंबियांना अग्रहार म्हणून दिले. छत्रपती शाहूंच्या वेळी सतराशे सात ते एकोणपन्नास व उत्तर पेशवाईत त्यांचे महत्त्व वाढले. छत्रपती शाहूंनी ग्रहणाधीन श्रीनिवासराव पंतप्रति प्रतिनिधी यांस संगम माहुलीचे दान केले सतराशे वीस साली. आणि पंतप्रत पंतप्रतिनिधी मामा पेठे, ज्योतिपंत भागवत, परशुराम अनगळ, कृष्णा दीक्षित राजघराण्यातील राणे यांनी तेथे दहा मंदिरे मुख्यतः अठराव्या शतकात बांधली. त्यापैकी विश्वेश्वर महादेव, बिल्वेश्वर, रामेश्वर, संगमेश्वर आणि कृष्णेश्वर महादेव, कृष्णाबाई इत्यादी प्रसिद्ध म्हणून विश्वेश्वर महादेव मंदिर सर्वात मोठे आहे. ही मंदिरे मराठा वास्तुशैलीत असून चुन्नेगच्ची समस्तंभ शिखर आणि कोनाड्यातून मूर्तिकाम आढळते. क्वचित काही ठिकाणी भित्तिचित्रे आहेत. नदीच्या दोन्ही बाजूंनी बांधीव घाट व पायऱ्या आहेत. छत्रपती शाहू पेशवे प्रति पंतप्रतिनिधी पंतसचिव हे स्नानासाठी प्रसंगोपात या स्थळास भेट देत देत. उत्तर पेशवाईतील इतिहास प्रसिद्ध रामशास्त्री प्रभुणे या न्यायाधीशाची mahuli ही जन्मभूमी. निवृत्तीनंतरचे उर्वरित आयुष्य त्यांनी येथेच व्यतीत केले. त्यांच्या स्मरणार्थ ग्रामपंचायतीने एक इमारत बांधली असून रामशास्त्रीच्या रामशास्त्रींच्या वारसांनी त्यांचे नाव सामाजिक न्यायासाठी एक पुरस्कार एकोणीसशे चौऱ्याऐंशीपासून सुरू केला आहे. दुसरा बाजीराव जॉन मॅल्कम यांची भेट व बोलणी तिसऱ्या निर्णायक इंग्रज मराठे युद्धापूर्वी खडकीचे युद्ध येथेच झाले. mahuli च्या mahuli ला शेवटच्या श्रावणी सोमवार महाशिवरात्रीला मोठी यात्रा भरते. कन्याघाटात येथे अनेक लोक संगमावर स्नानासाठी जमतात. छत्रपती घराण्यातील छत्रपती शाहू, त्यांची राणी सकवारबाई, कुत्रा खंड्या यांच्या इथे समाध्या आहेत. हीच ती समाधी जी आहे संभाजी महा शाहू महाराजांची.
जे की संगम माहुली आहे. आणि मी मगातपासून एकच बोलतोय की वेण्णा नदी आणि कृष्णा नदीचं sangam झालं आणि त्याच्यानंतर संगम माहुली म्हणून झालं. शाहू महाराज, तारा राणी असतील त्या देखील त्यांचं त्यांच्या देखील इथे येणं जाणं होतं. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे एक क्षेत्र खूप सुंदर क्षेत्र म्हणून dakshinkashi म्हणून ओळखलं जातं. इथे सगळ्या काही विधी देखील इथे केल्या जातात. तर बघू शकता इथे तारा राणींची देखील समाधी होती इथे, पण ती आता काढण्यात आलेली आहे. तिचं काम चालू असल्यामुळे ते काढण्यात आलं आहे. आणि त्याच्यानंतर एक त्यांचा एक कुत्रा होता शाहू महाराजांचा, तो देखील त्याची देखील ती एक समाधी आहे. आणि महाराष्ट्रातली ती कुत्र्याची समाधी असलेला एकमेव हे ठिकाण आहे जे इथे आहे. आता आपण आलो आहोत जे खंड्या म्हणून जो लाल दगडीमध्ये जो याची समाधी आहे, ते दोनशे पन्नास वर्षापासून ही समाधी छत्रपती शाहू महाराजांच्या अत्यंत प्रिय अत्यंत प्रिय आणि इमानदार खंड्या नामक श्वानाची कुत्रा आहे. चित्त्या समान धावण्याची गती असलेल्या या खंड्याला छत्रपती शाहूंनी आपल्या दरबारामध्ये बसण्यासाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था करून जहागीरदार अशी सनद बहाल केली होती. खंड्याने शिकार दरम्यान छत्रपती शाहू महाराजांचे प्राण वाचवताना स्वतःच्या प्राणांची आहुती दिली. श्वान समाधी असलेले भारतातील एकमेव ठिकाण म्हणून satara त संगम माहुली हे प्रसिद्ध आहे. म्हणजे पूर्ण भारतामध्ये तुम्हाला एका श्वानाची समाधी मिळणार नाही, पण इथेही तुम्हाला समाधी मिळते, ते देखील एक कुत्र्याची. जे श्वान आहे, कुत्रा असं नाही बोलू शकत, एका श्वानाची समाधी आहे, तो म्हणजे श्वान खंड्या. सो हे बघू शकता तुम्ही.